मी दहा बारा वर्ष कार्यकर्ती म्हणून काम केल्यानंतर इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे देशसेवा सुद्धा केलेलं आमचं परिवार आहे. आणि अ, साहजिकच माझे पती हे पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांचा जॉब, माझाही जॉब तसाच झाला. त्याचबरोबर ज्या कोणी अ, महिला मुली आपापले अ, स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मला विश्वास आहे की आज भारतीय नारीमध्ये प्रत्येक प्रकारचं कौशल्य आहे आणि ती सक्षम आहे ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी. ज्यांना राजकारणात यायचं आहे त्यांच्यासाठी अ, भारतीय जनता पार्टीमध्ये अ, खूप मोठी संधी आहे.
आज जागतिक महिला दिन जगभर साजरा केला जातो. आठ मार्च हा जागतिक महिला दिन पूर्ण देशभर आणि राज्यभर साजरा केला जात आहे. एक उद्योजिका, आमदार आणि राज्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली एक तरुण तडफदार मंत्री आपल्यासोबत आहेत, Meghana Bordikar मॅडम. खरं तर त्यांचं नावाच्या आजूबाजूला जे वलय बोर्डीकर आहे, त्यामुळे आपण थेट त्यांच्याशी बोल बोलण्यासाठी ते थेट संप त्यांच्याशी बोलूया. ताई, कसा होता हा प्रवास?
अ, राजकीय माझ्या आयुष्यातला राज रा- राजकारणातल्या पदार्पणापासून इथपर्यंतचा प्रवास तसा काही खूप इझी राहिलेला नाही आहे, खडतरच आहे. प्रत्येक वेळेस मला संघर्ष करावा लागलेला आहे. मी दहा बारा वर्ष कार्यकर्ती म्हणून काम केल्यानंतर इथपर्यंत पोहोचलेली आहे.
खरं तर वडील पाच वर्ष आमदार राहिले, पाच पाच टर्म आमदार राहिलेले, काँग्रेसी विचारसरणी, आणि नंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला आणि भाजपची विचारसरणी, घरातलं वातावरण त्यावेळेसचं आणि आत्ताचं काय, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चर्चा करायचे विचारांसंदर्भामध्ये?
अ, नाही बघा, माझे बाबा पहिल्यापासून आमच्या जिंतुरामध्ये शाखा चालवायची, त्यामुळे विचार अ, पण अ, आधी काँग्रेसच होतं अ, आणि आमच्याकडे सुद्धा हां अ, आमच्या मराठवाड्यामध्ये पण काँग्रेसचं जास्त प्राबल्य होतं, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये होते.
देशभर. हा
पण अ, आम्ही दोन हजार सतरापासून भाजपमध्ये आल्यानंतर विचारधारा तर सेमच आहे. अंत्योदयचा विचार करून काम करणं आणि त्याच विचारावरती काम करण्यासाठी सुद्धा मी हे माध्यम निवडलेलं आहे की राजकारणाच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा करू शकतो, हे मी अनुभवलं घरातच असल्यामुळे. आणि अ, भारतीय जनता पार्टीचं सुद्धा अंत्योदय ह्या अ, विचारावरती काम ते करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
ताई, खरं तर म्हणजे हायली क्वालिफाईड फॅमिली म्हणता येईल तुमची. तुमचे मिस्टर पोलीस याच्यामध्ये मोठे अधिकारी, मग घरासाठी जे ते कर्तव्य बजावतात, तुम्ही जनतेची सेवा करताय, मग घरी वेळ कधी देता तुम्ही?
अ, मी तर नशीबवान आहे की माझे सासरे अ, कृष्णाजी साकोरे हे नेव्हीमध्ये, अ, इंडियन नेव्हीमध्ये ऑफिसर होते. त्यांनी भारताच्यासाठी तीन अ, लढायांमध्ये योगदान दिलेलं आहे. त्यामुळे देशसेवा सुद्धा केलेलं आमचं परिवार आहे. आणि अ, साहजिकच माझे पती हे पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांचा जॉब, माझाही जॉब तसाच झाला. अ, खरं तर त्यांची अट होती की गृहिणीच पाहिजे म्हणून, अ, पण माझ्या घरामध्ये म्हणजे अ, माहेरी अ, राजकारण असल्यामुळे ते पुढे वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी किंवा कार्यकर्ते मंडळी, त्या परिसरातील लोकांना घरचंच कुणीतरी व्यक्ती लागतं आणि मग ती हळूहळू मी काम करत गेल्यानंतर जबाबदारी माझ्यावर पडली.
तो वारसा पुढे चालवला. महायुतीचं सरकार हे आता सेकंड टर्म मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आता जोमाने काम सुरू करते. मात्र गेल्या तीन महिन्यामध्ये विरोधकांकडनं महाराष्ट्रातील महिला आणि मुली या म्हणजे त्यांच्याविरुद्ध वाढलेले अत्याचार हे प्रमाण जास्त वाढले म्हणून महायुतीला टार्गेट करताय. एक मंत्री म्हणून तुम्हाला काय वाटतं, शक्ती कायदा किंवा निर्भय कायदा जो केंद्रात आहे तो महाराष्ट्रात लागू केला गेला पाहिजे का?
बघा, कायदे कडक कायदे आहेत, केंद्रामधले सुद्धा कायदे, राज्यामध्ये सुद्धा आपलं महाराष्ट्र पोलीस चांगल्या पद्धतीने आदरणीय गृहमंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे. महिला मुलींवरती झालेल्या अत्याचारांवरती तातडीने तपास लावला जातो, आरोपीला तातडीने शिक्षा केली जाते. परंतु आपण बघितल्या आत्ता ज्या रिसेंटली काही घटना घडलेल्या आहेत त्या ओळखीच्याकडनं किंवा अशाच घटना घडलेल्या आहेत. म्हणून समाज मन सुद्धा ह्या जे घटना करतात किंवा हा हे म्हणजे विचित्र मानसिकतेची लोक, विकृत मानसिकतेची लोक आहेत.
हे लावून टाकणार विकृती म्हणता येईल.
तर एक सरकार, शासन हे आपापल्या परीने काम करत आहे, पण समाजाने सुद्धा सतर्क राहणं, ही विकृत मानसिकता कमी व्हावी, बंद व्हावी, अशा घटना बंद व्हाव्यात यासाठी सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
एक्झॅक्ट मी त्याच मुद्द्यावर, विकृती हा जो नाही, विकृती हा मोठा कलंक लागला सध्या. या सगळ्या घटना ज्या घडल्या विकृतीतून घडताय. म्हणजे विकृती ज्याच्यात येते तो मुलगी का बाई, आई, बहीण काहीच बघत नाही. तर या विकृतीला ठेचून काढण्यासाठी राज्य सरकार पाऊल उचलत आहेच. मात्र तुम्हाला असं वाटतं का एखादा असा असा कायदा करण्याची जरूरत आहे की ज्याच्यातून लोक जागृती होईल, महिलांमध्ये जागृती होईल, शाळेमध्ये त्या संदर्भात अशा पद्धतीचे काही लेक्चर दिले जाऊ शकतात का? यावरती काही विचार होऊ शकतो का?
आम्ही प्रयत्न करतोय. आमचे आरोग्य खातं, महिला बाल कल्याण खातं ह्याच्या माध्यमातून शाळेमधूनच अडोल्सन मुलींबरोबरच अडोल्सन मुलांना सुद्धा शिक्षण देण्याचा आम्ही योजना आखत आहोत.
महिला दिन आहे आज, तुम्ही राज्यातील महिलांसाठी काय संदेश देऊ इच्छिता आणि ज्या तरुण मुली आहे तुमच्याकडे बघून उद्योजिका, राजकारणी, पुढारी, मंत्री व्हायचा त्यांना त्यांना तुम्ही काय म्हणजे आवाहन करणार किंवा त्यांना एक मार्गदर्शन करणार?
ज्यांना राजकारणात यायचं आहे त्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठी संधी आहे. केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदीजींनी दोन हजार सत्तावीस पासून तेहतीस टक्के आरक्षण विधानसभा लोकसभेमध्ये लागू करणार असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे महिलांना खूप मोठी संधी राजकारणामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये आहे, आलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या कोणी महिला मुली आपापले स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मला विश्वास आहे की आज भारतीय नारीमध्ये प्रत्येक प्रकारचं कौशल्य आहे आणि ती सक्षम आहे ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी. ती हंड्रेड पर्सेंट योगदानसुद्धा देते आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्रातील नरेंद्र मोदीजींचं सरकार, राज्यातील देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आपल्या महाराष्ट्रातील आणि देशभरातील महिलांच्या पाठीशी ठामपणे आहे आणि खऱ्या अर्थाने ऐतिहासिक असा महिला दिन आपण उद्या साजरा करतोय. महाराष्ट्रामध्ये बघा, लेक जन्माला आली की लेक लाडकी झालेली आहे. देवेंद्रजींनी लेक लाडकीची योजना आणलेली आहे. मग मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे. त्याचबरोबर मुलगी जर गर्भवती झाली म्हणजे माता, तर तिला मातृवंदना योजनेअंतर्गत मोदीजी योजनेतून निधी देत आहे.
निधी दिला जातो.
आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी लखपती दिदीसारख्या योजना आणलेल्या आहेत. महिलांच्या स्टार्टअपसाठी मोठं आर्थिक मदत केल्या जात आहे राज्यामध्ये देवेंद्रजींच्या माध्यमातून. अशा अनेक चांगल्या योजना महिलांसाठी केंद्र आणि राज्य सरकार राबवते. म्हणून उद्याचा जागतिक महिला दिन महाराष्ट्रातील महिला खऱ्या अर्थाने सक्षम असा महिला दिन साजरा करताय असं मला वाटतंय. लाडक्या बहिणींसारख्या योजना आणल्यानंतर किती आमच्या बहिणींना फायदा झाला ह्याचा अनुभव मी स्वतः घेते, कारण मी ग्रामीण भागातून येते. त्यामुळे महिलांनी, मुलींनी आपली स्वप्न जे बघताय ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढं आलं पाहिजे. जे काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आम्ही सहकार्य करण्यासाठी तयार आहोत. आपण पुढे यावं.
धन्यवाद तुम्ही letsup सोबत संवाद साधल्यामुळे. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वतोपरी मदत महिलांसाठी, मुलींसाठी राज्य सरकारकडनं आपण करणार असल्याचं मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.